एक निंबाळकर.
का रणजित सिंह नाईक निंबाळकर का?
आमच्या पार्टीचा माणूस आहे.
गद्दारीमुळे शरद पवारला किंमत आहे आता.
बर.
गॅस म्हणा, पेट्रोल म्हणा, शेतीला माल आपल्या दर नाही मालाला.
की रणजितदादा नाईक निंबाळकर येणार.
रणजित दादा येते.
हो.
अजून दादांचं जास्त हे चालू आहे वर्चस्व, म्हणजे माड्या ताक्या.
दादा दादा म्हणजे रणजित.
हे रणजित दादा.
आपले रणजित दादा.
रणजित दादा.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
मोहिते पाटलांचा विकास केलेला आहे इथं. पहिला मागच्या वेळेस विजयसिंह मोहिते पाटील खासदार होते तेव्हा.
त्यामध्ये महायुतीचा जे विजय होईल असे आमची 100% गॅरंटी आहे, कारण
नमस्कार, आपण पाहतात लोकशाही भारत. लोकशाही भारतचा कोण होणार माढ्याचा खासदार, बोला बेधडक लावणार कडक या विशेष भागामध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत विद्यमान खासदारांच्या फलटण तालुक्यामध्ये आणि विशेष म्हणजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे समर्थक असणाऱ्या आमदार दीपकराव चव्हाण यांच्या तरडगावामध्ये आपण लोकसभेचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहिले की मंडळी, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला प्रखरपणे विरोध केलेला आहे. मात्र आमदार दीपकराव चव्हाण यांच्या गावातील ग्रामस्थ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या समर्थनार्थ आहेत की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या भूमिकेबरोबर आहेत, हे आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर घेऊया लोकसभेचा हा आढावा. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणूक होणार आहे लोकसभेची.
बर.
विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील आहेत.
बर.
काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतंय की रणजितदादा नाईक निंबाळकर येणार.
रणजितदादा येतील?
हो.
का रणजितदादा काय येतील, काय केले काम त्यांनी?
रणजितदादांनी रेल्वेचं काम केलंय, इकडं कॅनल चालू झाले काम सासवड मार्गे.
पाण्याचं काम.
हो, पाण्याचं काम चालू झालंय, त्यामुळे बहुतेक ते येणार असं आम्हाला वाटतंय.
रणजितदादा येतील असं वाटतं त्यामुळं काम केल्यामुळं.
असं. हो.
दादा नमस्कार, काय सांगा, बोला.
नमस्कार.
काय सांगाला, लोकसभेची निवडणूक होणार आहे, रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना होणार आहे, कोण जिंकेल, काय वाटतं?
रणजितदादा विजय होतील.
रणजितदादा का विजय होतील, काय केले रणजितदादा?
काय झाले, आमचा भाग हे जरा वंचित होता पाण्यापासून, त्याला जरा पाण्याची त्यांनी सोय केली आता, तर उद्या त्या ते भाग जरा हिरवळ होणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे.
रणजितदादांमुळे तो भाग आपला हिरवागार होणार आहे.
हिरवागार होणार आहे, कारण
त्यामुळे आपण रणजितदादांच्या समर्थनात आहे.
मागच्या बारी ते 10-12 गाव वगळलेले, आमचे गाव वगळलेली, आता ते त्यात बसलेले ते, त्यामुळे ते भाग हे म्हणजे हिरवागार होणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांना
महत्वाचा पाण्याचा प्रश्न दादांनी सोडवल्यामुळे दादांच्या सोबत आहेत आपण.
हा, आमचा हे भाग ते त्यांच्यासोबत आहे आता.
आपण पाहिलं की मंडळी, दादांनी रणजितदादांनी पाण्याचा प्रश्न येथील स्थानिकांचा सोडवल्यामुळे रणजितदादांबरोबर ग्रामस्थ आहेत असं आपण पाहतो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक होणार आहे, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे. कोण वाटतंय तुम्हाला माढ्यामधून कोण विजय होईल?
तर माढ्यामधून दादांचं जास्त हे चालू आहे वर्चस्व, म्हणजे माढ्यात अख्ख्या.
दादा दादा म्हणजे?
हे रणजित दादा.
रणजित दादा. काय रणजित दादांनी काय काम केलं माढ्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये काय?
म्हणजे आता हेच की जे पाईपलाईन जे आणली पाण्याची.
बंबल.
हां, दोन बलकवडीचे पूर्ण शेतकऱ्यांच्या रानातून प्रत्येकाला दार तिथपर्यंत पोचवून आणि ते रेल्वेचं काम झालेलं आहे, ते सुद्धा त्यांच्याच ह्याच्यात झालेलं आहे. आणि लोकांच्या ह्याच्यातून म्हणजे प्रतिक्रिया अशी दादांच्याबद्दल, रणजित दादांच्याबद्दल चांगली आहे.
ओके, धन्यवाद ताई. नमस्कार.
हा, नमस्कार.
Madha Loksabha मतदारसंघाची निवडणूक होणार आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे. कोण जिंकेल, काय वाटतं तुम्हाला?
अजित पवार.
अजित पवार. अजित पवार माहिती बरोबर आहेत, म्हणजे रणजितदादांबरोबर आहेत.
नाही, पण आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे.
अजितदादांबरोबर भरोसा आहे तुमचा. अजितदादा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बरोबर आहेत, म्हणजे रणजितदादा जिंकतील का?
जिंकते नाही.
ओके.
कसं ती इमानदारीचे आहेत म्हणताना ती जिंकते नाही.
तुमचं गाव कुठलं?
आमचं हेच गाव आहे.
अजित पवार का म्हणताय? अजित पवार, आता अजित पवार तर उभे नाही तिथं, मात्र त्यांच्या माहितीतील रणजितसिंह नाईक निंबाळकर उभे आहेत. कोण जिंकेल?
आहे ना, पण त्यांच्यातलंच काय आहे ना, पण कोणीतरी आहे ना.
म्हणजे तुमचे सात रणजितदादांना असणार आहे.
हो.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
Madha Loksabha मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी पार पडणार आहे. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगणार आहे. काय वाटते तुम्हाला, माढ्यामध्ये कोण जिंकेल?
महाड्यामध्ये महायुतीचा जे विजय होईल असे आमची 100% गॅरंटी आहे. कारण 2014 पूर्वी विजयसिंह मोहिते पाटील हे या माढा लोकसभेचे खासदार होते. ते निवडणुकीच्या दरम्यानच आपल्या मतदारसंघामध्ये आले. त्यानंतर त्यांनी या भागात काहीही काम नाही केले. तसेच आमच्या आमदार, तरडगावचे आमदार दीपकरावजी चव्हाण हे आता महायुतीमध्ये देखील आहेत. त्यांचा अजित पवार राष्ट्रवादी गट हा देखील महायुतीमध्ये समाविष्ट आहे. त्या अनुषंगाने आम्ही आपले रणजित दादा नाईक निंबाळकर यांना भरघोस मताने आम्ही विजय करणार.
दादांना का साथ देणार आहे? दादांनी काय काम केलंय?
कसं आहे, दादा जो निवडून आले ना, तेव्हा हे आता आळंदी पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग 965 बोला, ते नंतर कॅनल प्रकल्प बोला, नंतर ना आपले हे कॅनल प्रकल्प झाल्यावर आपले ते आता नवीन बँगलोर एक्सप्रेस हायवे होणार आहे, त्या संदर्भात त्यांनी खूपच त्यामध्ये हे केले आहे. त्या अगोदर म्हणजे या मतदारसंघामध्ये विजयसिंह मोहिते पाटलांना काहीच लक्ष दिले नव्हते. रणजित दादा निवडून आल्यामुळं यात खूप मोठा विकास झाला आहे.
तरुणांनी सांगितलं की रणजितदादा निवडून आल्यानंतर या भागामध्ये खूप विकास झालेला आहे. नॅशनल हायवेचं काम असेल, पाण्याचा प्रश्न असेल, दादांनी सोडवलेला आहे.
तसेच काय विषय झाला आहे, महायुतीमध्ये आमच्या आमदार साहेब माननीय श्री दीपकरावजी चव्हाण आणि खासदार यांच्या आता जॉईंट म्हणजे व्हेंचरमुळे ते अजूनच मतदारसंघाचा खूप विकास होत आहे. त्यामुळे आमचं 100% मत महायुतीलाच असणार.
तरुणांनी सांगितलं की आमदार दीपकराव चव्हाण व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर एकत्रित महायुतीत असल्यामुळे Madha Loksabha मतदारसंघ असेल किंवा फलटण विधानसभेचा अजून चांगल्या प्रकारे विकास होईल. धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक होणार आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. यामध्ये कोण विजय होईल, काय सांगाल?
आपलं रणजित दादा.
रणजित दादा का? रणजित दादा काय येतील? काय केले रणजित दादांनी काम आपल्या फलटण तालुक्यामध्ये?
काय करू न करू काम, पण ते आमच्या तालुक्यातले असल्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान देणार. इथनं मागं सुद्धा जरी विजयसिंह मोहिते पाटील होते, हे होते, किती वेळा तरी झाले, आत्ताशी कुठे कामं काय हे मार्गी लागलेली आहेत.
म्हणजे दादांनी काही कामं मार्गी लावलेत असं म्हणायचं का तुम्हाला?
लावलेली
ह्याच्यामध्ये कुठली कामं आहेत, काय सांगाल?
ही रोडची, कॅनलची. आज कॅनल निरा देवघर, धोम बलकवडी ही बांधून जवळजवळ 20, 25, 20, 22 वर्ष झाली, त्याचे अजून कालवण आहे.
ते कालव मार्गी लावलेत का?
हो, मार्गी आता काम चालू झालेलं आहे कालव्यांचे. मग त्यात किती किलोमीटर आहे हा प्रश्न वेगळा आहे, पण ते चालू झालेलं आहे.
धन्यवाद दादा. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे. 7 मे रोजी मतदान होणार आहे. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का? मोहिते पाटलांना का?
गद्दारीमुळे शरद पवारला किंमत आहे आता.
पवारांना किंमत?
पवारांना, तुतारीला. त्यामुळं भाजप विरोधात कोणी बी असू दे, त्याला मतदान. म्हणजे लाट बी आहे तशी.
कुणाची लाट आहे?
तुतारीची.
तुतारीची लाट आहे. यांचं म्हणणं आहे की तुतारीची लाट आहे आणि गद्दारीचा प्रभाव पडल्यामुळे शरद पवारांना ते साथ देणार, त्यामुळे ते मोहिते पाटील यांच्या समर्थनात आहे.
नमस्कार.
माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय आणि यामध्ये कोण विजय होईल असं काय वाटतं तुम्हाला?
धैर्यशील मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
मोहिते पाटलांचा विकास केलेला आहे इथं. पहिला मागच्या वेळेस विजयसिंह मोहिते पाटील खासदार होते तेव्हा यांनी काय केलेलं नाही आमच्या गावात राहिलं.
मोहिते पाटलांनी काय केलं?
मोहिते पाटलांनी रस्ते, बंधारं, पूल.
मोहिते पाटलांनी काम केलेलं आहे.
हा, केलेलं आहे.
त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळेस विजयसिंह मोहिते पाटील होते तेव्हा काम झालेलं आहे.
मागं त्यांच्या वेळेस.
मग आता रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार होते, त्यांच्यामध्ये काय झाले का नाही?
त्यांच्यामध्ये थोडेफार झालेत, लय नाही, दिवाळी असते.
ओके, ठीक, धन्यवाद. बाबा नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
धनगरवाडा.
धनगरवाडा कुठं आला?
हिंगणगावचे.
हिंगणगाव म्हणजे फलटण तालुक्यामध्ये.
हां.
तर आता लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. यामध्ये कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
तसं काय सांगू शकत नाही मी आता. मी काय सांगणार आहे, आपण बकरीवाली माणसं.
माणसं.
त्याच्यामुळं आपण काय म्हणजे आपल्याला कधी विषय नाही, आपण कधी काय ह्या विषय घेतला नाही, म्हणजे आपण मी काय सांगणार आहे.
बरोबर. किती बकरे आहेत आपले?
आपली 60 बकरी आहे ती.
60 बकरे आहेत. कुठं फिरतीवरती असते सर?
हो, तेव्हा ती हो, फिरते. मी
मग आता तुम्ही फिरतीवरती असता, फलटण तालुक्यामध्ये काही कामं झालेत का? काय वाटतंय, विद्यमान खासदारांनी काही कामं केलेत का?
नाही, चालली ती सडकाची ह्याची कामं चालली ती. उगाच आपण एखाद्यानं चाललंय म्हणल्यानंतर चाललंच म्हणलं पाहिजे. जे करीत नाही कामं, सडकाची ह्याची कामं चालली आहेत, केनेलची कामं चालली आहेत, म्हणजे आणि काय चालवायचं आणि काय त्यांनी करायला पाहिजे आपल्या विषयी?
काय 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 कामं पाहायला मिळतात तुम्हाला?
जेवढं काय करायचं त्यांनी त्याचं चालूच प्रयत्न आहेत, अक्षीच काय बंद पडलेलं नाही, त्याचा काय विषय आहे तेव्हा.
नागरिकांनी सांगितलं की मग काही कामं चालू आहेत, नाही असं नाही. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याची कामं असतील, हे विद्यमान खासदारांच्या माध्यमातून सुरू आहे. धन्यवाद. लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. 2024च्या Madha Loksabha मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल, काय वाटतं तुम्हाला?
काय सांगता येत नाही.
सांगता येत
मतदानावर कसं असतं.
बरं बरं, ठीक आहे. खासदारांनी काही कामं केलेत का? काय वाटतं तुम्हाला, माढ्यात काही कामं झालेत का त्यांच्या रूपात?
झालेच ना की भरपूर.
झाले. ओके, नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
तरडगाव.
आता लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे. माढ्यामधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगला आहे. कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
विजय होतील की रणजित साहेब निंबाळकर.
रणजितदादा विजय होतील. काय रणजितदादा का विजय होतील? काय कामं केलेत रणजितदादांनी?
रणजितदादांनी पाण्याबद्दल त्यांची कामं भरपूर झालेली आहेत.
पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. अजून काय काम केलं, काय सांगा?
नाही, एवढं नाही सांगता येत.
माहित नाही. ओके, म्हणजे पाण्याचा प्रश्न महत्वाचा सोडवलेला आहे. ओके, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आता निवडणूक पार पडणार आहे लोकसभेची, खासदारकीची. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजय होईल?
रणजित दादा.
रणजितदादा का?
त्यांनी पहिले काम चांगले केले.
कामं केलेले चांगले. कुठली कामं केले?
सगळे केले चांगली कामं.
ओके बाबा, काय सांगाल, कोण विजय होईल?
रणजितसिंग नाईक निंबाळकर.
रणजित दादा.
हा, रणजित दादा.
का रणजित दादा का विजय होतील?
त्यांनी पाण्याची आमची जरा थोडी सोय केली आणि रेल्वे पंढरपूर गेली.
रेल्वेचं काम केलं.
हा, आणखीन दुसरी कामं त्यांची बाकी आहेत.
पाण्याचं बी काम.
हा, पाण्याचे काम झालं.
ओके, धन्यवाद दादा. Madha Loksabha मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच मी सांगू इच्छितो की खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी होणार. त्याचं कारण असं की दादांनी अनेक प्रश्न मार्गी लावलेत. तुमचे रस्त्याचं काम असेल, तुमचं पाण्याचा प्रश्न असेल, रेल्वे असेल, असे भरपूर काम मार्गी लावलेत फलटण तालुक्याचा आणि फलटण तालुक्याचा भरपूर विकास केलेला आहे. त्याच्यामुळं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच विजयी होणार नक्कीच.
दादांनी पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न सोडवल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी होतील असा विश्वास या तरुणांना आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
रणजित सिंह निंबाळकर.
का रणजितसिंह नाईक निंबाळकर का?
आमच्या पार्टीचा माणूस आहे.
तुमच्या पार्टीचा माणूस आहे. काय काम काय केलं का दादांनी? काय काय कामं केलं?
काम जोरात. कॅनेलचं गेलंय, रेल्वेचं झालंय, रस्त्यात चालू आहे.
अशी कामं केलेली. ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना होतोय. कोण विजय होईल?
रणजित दादा.
का रणजित दादा का?
लय कामं केले तालुक्यात.
काय काय कामं केलं? काय
रेल्वे, कॅनेल, रस्ता.
कुठला रस्ता?
कंपनी, नायकवाडीत कंपनी. हा.
कोणता रस्ता केला काय सांग?
तो पुणे पंढरपूर.
पुणे पंढरपूर, आळंदी पंढरपूर.
हा.
राष्ट्रीय महामार्ग म्हणजे माऊलींचा धन्यवाद.
राष्ट्रीय महामार्ग, माऊलींचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे, 7 मे रोजी मतदान आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजयी होईल, काय वाटतंय तुम्हाला?
आता काय तसं मला तर वाटतं नवीनच बदल होईल.
नवीन बदल होईल म्हणजे दोघांना बी नाही संधी मिळणार का?
असं वाटतंय.
काय बदल काय नक्की? आता एकतर विद्यमान खासदार उभे आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत, त्याचबरोबर वंचितचे उमेदवार रमेश बारसकर आहेत. कोण विजय होईल? काय?
आता काय भाजपने महागाई करून लई ठेवली. गॅस म्हणा, पेट्रोल म्हणा, शेतीला माल आपल्या दर नाही मालाला.
म्हणजे भाजपवर तुमची नाराजी आहे?
हा.
पण विद्यमान
महागाईबद्दल.
महागाईबद्दल नाराज आहे. आणि विद्यमान खासदारांनी कामं काय केलेत का माढ्यामध्ये? काय
काम आता ह्या भागात काय चाललंय आता कॅनेलचं.
कॅनलची वगैरे चाललं. अजून काही काम केलं?
बाकी काय इथं नाही काय. मग मग रोडचं हे झालेली.
ओके, म्हणजे तुमची नाराजी भाजपवरती आहे.
रोड झाली, रोड झाले, रेल्वे झाली.
भाजपने जे महागाई केलेलं आहे. हा.
रेल्वेची बी झालेली.
पण एकंदरीत तुम्ही भाजपवर नाराज आहेत महागाईमुळे.
महागाईमुळे, महागाईमुळे.
मात्र विद्यमान खासदारांनी कामं केलेत असं तुमचं म्हणणं आहे.
आहे. कामं केलेली.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेची निवडणूक पार पडत आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना होतोय. कोण विजय होईल काय?
तसं काय सांगता येत नाही.
हा.
इथं रस्त्याच्या ह्याच्या सोय गैरसोय काय काय गुडघ्या एवढं खड्डे पडलेलं इथं रस्त्याने.
कुठे?
इथं खाली, इथून खाली गेलं तर सगळे रस्त्याला खड्डेच.
कुठलं गाव तुमचं?
रावडी.
रावडे. आणि रावडेमध्ये रस्त्याची कामं झाली नाही का?
रस्त्याचं कामच नाही कसलेलं. मुलांना शाळेत जाता येईना साधं, गाडीवर जायचं म्हणलं तरी होतं या.
ओके ओके,
खड्डं एवढं आणि खड्डं गुडघे एवढं इथं.
बर,
कोणच त्याच्या का रस्त्या का बघा ना.
ओके, ठीक
काय त्यांना नुसते मतदानापुरती येणार, मतदान घेणार आणि परत त्याच्या बघणारच नाही ते.
आहे, ओके, ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक पार पडते. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगलेला आहे.
बर.
कोण विजय होईल काय सांगाल?
आता काय मतदारावर डिपेंड आहे, आपण कसं सांगणार?
बरं, मतदारावर डिपेंड.
हा.
तरी आता मागच्या वेळी आता विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, त्यांनी काय कामं केलेत का मतदारसंघामध्ये, आपल्या फलटण विधानसभेमध्ये काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, केलेत की कामं केलेत, सगळ्यांनी केलेत कामं. पण आता कसं आहे, लोकमत आहे, त्याच्यावर अवलंबून आहे काय होईल ते.
ओके, लोकमतावर अवलंबून आहे, म्हणजे मताच्या पेटीतून सिद्ध होणार आहे असं म्हणणं आहे.
हां, ओके ओके ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
Madha Loksabha मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेत. मात्र त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. कोण विजय होईल माढ्यामध्ये?
आता काय माहिती आहे का, त्यात आता कसं आहे, समजा अजितदादा कुठे गेले तर बरोबर आहे, पण अजितदादांनी जर प्रचार जर त्यांचा केला तर रणजितदादा निवडून येतील.
माहिती हा, म्हणजे अजितदादांनी प्रचार केला तर अजितदादा प्रचार करणारच आहेत, मात्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका अजून अस्पष्ट आहे.
कारण हां बरं, हां अस्पष्ट नाही. त्यांनी तर आता TV मी सारखं TV बघतो, TV तर रामराजेंनी सांगितलंय की दीपक चव्हाणनी सांगितलंय, समध्यांनी सांगितलंय, आमची लोक ऐकत नाही, म्हणजे कार्यकर्ते ऐकत नाही.
कार्यकर्ते आहे का मग तुम्ही एक कार्यकर्ते आहात, तुम्ही कुणाच्या बाजूने आहात?
आता नाही, माझं कसं आहे, माझं नंतर मी सांगणार तुम्हाला, आत्ता सध्या नाही सांगणार, नाही सांगणार.
आता सध्या सांगणार नाही. आता विद्यमान खासदार तुम्हाला माहिती आहे की विद्यमान खासदार कोण आहे आपल्या?
हा आहे की रणजिता
रणजितदादांनी काही कामं केलेत का?
आता काम केलेले आहेत, पण आपल्याला एवढं सांगता येत नाही.
कामं केलेलं तुम्हाला सांगता येत नाही.
नाही सांगता,
एखादं जर काम सांगा की.
मला नाही सांगता येणार.
ओके, धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्ते.
माढ्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजय होईल?
रणजित दादा.
रणजितदादा का विजय होतील?
त्यांचे काम आहे ते आमचे.
काय काय कामं केले दादांनी सांग.
रोडचे आहेत, रेल्वेचे आहेत, पाण्याची सोय, भरपूर असे काम आहेत.
ओके, धन्यवाद. हा, नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार.
माढ्यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगलेला आहे. कोण विजय होईल?
रणजित दादा.
रणजित दादा का विजय होतील? काय कामं केले रणजित दादा?
कारण ते पहिले पण होते इथं.
पहिले पण होते, काय कामं केले त्यांनी खासदार?
काम काय केले, आमच्या आमच्या फलटण तालुक्यातलं आहे.
तालुक्यातला आहे म्हणून रणजित दादा. पण काही कामं केली असतील की नाही?
केले असतील काही कामं, आमच्याकडे नाहीच झाली.
ओके, धन्यवाद. बोला दादा, कोण विजय होईल?
रणजित दादा.
का रणजित दादा का?
वाटतंय जरा तालुक्यातला आहे.
ओके.
काम व्यवस्थित केले.
काय कामं केले रणजित दादांनी माढ्यामध्ये?
रोडची, पाण्याची, ह्याची त्याची चांगली कामं केलेली.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार. माढ्यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील असा सामना रंगतोय. कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
रणजित दादाच होते.
का रणजित दादा का विजय होईल?
तालुक्यातला प्रतिनिधी, भूमिपुत्र आहे.
ओके.
विकास कामं केले आहेत. त्याच्या आधी बी बरेच जण उभे राहून गेले, काय कामं नाहीच झालेली.
बरेच जण ह्याच्या आधी उभे राहिले, मात्र त्यांच्या काम ओके.
मातंबर राहिली होती.
मग आता रणजित दादांनी काय काम केले?
कॅनलचं काम चालू आहे, हायवे झाला, रेल्वेचं काम झालं, MIDC, जिल्हा न्यायालय झाले.
ओके.
RTO office झाले.
अशी बरीचशी कामं केली.
सर्वांगीण विकास झाला.
ओके. यांचं म्हणणं आहे की रणजितदादांच्या काळामध्ये सर्वांगीण विकास झाले. ह्या आधी मातबर नेते उभे राहिले होते, ते निवडूनही आले होते, मात्र त्यांनी काही कामं केली नाहीत असं त्यांचं दावा आहे. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
हेच गाव ना आपलं?
हो, हेच.
तर आता लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे. 2024 मध्ये लोकसभा निवडणूक, आता हा रणसंग्राम सुरू आहे. तर विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, आपला कौल कुणाला आहे?
आपला रणजित दादा.
रणजित दादा. रणजित दादांना का?
कारण आपल्याला त्यांनी मदत केली पोराच्या वेळेस दवाखान्यात.
रणजित दादांनी काय काय कामं केले आपल्या गावामध्ये?
पाण्याची सोय केली, पाण्याची सोय कॅनेल, म्हणजे आता कॅनेल आणलाय दुसरा परत, आपल्या घरापासूनच गेलेला आहे.
पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे दादा. तर मंडळी, पहिला आपण की एक ग्रामस्थ म्हणतात की आम्ही रणजित दादांबरोबर आहेत, कारण की त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. तर मंडळी, एकंदरीत आपण या तरडगाव गावामध्ये ग्रामस्थांचा आढावा घेतला. यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंच पारडं जड झाल्याचं पाहायला मिळालं आहे. या ठिकाणी आपण थांबूया आणि भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.